वीर जवान अमर रहे. पलूस गावचे सुपुत्र लेफ्टनंट कैलासवासी अथर्व संभाजी कुंभार यांचे दुःखद निधन. Indian Army Lieutenant Class 1 military training दरम्यान 20 किलोमीटर दरम्यान हीट स्ट्रोकमुळे ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी OTA, गया, बिहार या ठिकाणी मिलिटरी ट्रेनिंग करत असताना अथर्व संभाजी कुंभार हे शहीद झाले. त्यांच्या घरावरती आणि संपूर्ण पलूस गावावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांचे आई, वडील आणि भाऊ यांच्यावर सुद्धा खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, इस्लामपूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.